नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता गीता ही तेजससाठी डब्बा घेऊन येते आणि तो डब्बा तेजसला देते. त्यावर आता हा तेजस या वहिनीला बोलतो की वहिनी, तू काय गं रोज माझ्यासाठी एवढं धडपड करत आहेस. त्यानंतर गीता आपल्याजवळ असणारा दुसरा एक डब्बा देते आणि बोलते की यामध्ये आहे पुरणपोळी, जेवण झाल्यानंतर मस्तपैकी खा बरं का, असे पण आता ही गीता या तेजसला बोलते. तेवढ्यामध्ये सुनंदा तिथे येते. सुनंदा तेजसला बोलते की अरे उद्या तुझ्यासाठी बघायला पाहुणे येणार आहेत, बघण्याचा कार्यक्रम घरात ठेवला आहे, असे सुनंदा ही तेजसला बोलते. हा तेजसला माहीत नसतं की आपल्यालाच पाहुणे येणार आहे. तेजस बोलतो की उद्या रणजितराव मानसींना बघायला येणार आहे, यांना कसं समजलं, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतो आणि पुन्हा गीताला आणि आपल्या आईला बोलतो की चांगलं आहे मग उद्या पाहुणे बघायला येणार आहेत वाटतं. त्यानंतर गीता ह्या तेजसला विचारते की भाऊजी तुम्हाला हे सर्व चालणार आहेस का? त्यावर आता तेजस बोलतो की काय झालं मला नाही चालायला, कारण ह्या दिवसाची वाट तर मी खूप दिवसापासून बघत होतो, असे पण तेजस हे आपल्या वहिनींना सांगतो. आता ही गीता या तेजसवर थोडीशी नाराज होते आणि बोलते की काय हो, तुम्ही तर मला वहिनी वहिनी करता, मग ह्या गोष्टी तुम्ही मला सांगितल्या का नाही, का माझ्यापासून लपवलं, असे पण गीता या तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की अगं वहिनी, आपल्याला बोलायला कधी असा मोकळा वेळच मिळाला नाही, त्यामुळे काय सांगणार मी. त्यानंतर आता हा तेजस बोलतो की मी सर्व मानसीला विचारलं तर मानसी बोलली की एकदाचा बार उडून टाकूयात, असे मला मानसी बोलली, असे पण आता तेजस या गीताला बोलतो. आता गीता थोडीशी कन्फ्यूज होते. गीता लगेच या सुनंदाला बोलते की मानसी कोण? आता ही सुनंदा बोलते की अगं ही आपल्यासमोर राहायला आली ती मानसी. त्यानंतर आता ही सुनंदा या तेजसला बोलते की अरे तू तर आम्हाला काही सांगत नाहीच आहे, आम्हाला हे जे काही सत्य कळालं आहे ते मानसीकडूनच कळालं आहे, असे ही सुनंदा जेव्हा या तेजसला बोलते त्यावर आता तेजस लगेच मानसीच्या घराकडे बघत राहतो आणि बोलतो की अच्छा, आता हा लग्नाचा प्लॅन तर आता मानसीच्या डोक्यामध्ये यायला लागला, असे पण आता तेजस आपल्या मनाला सांगतो. आता तेजसचं काही या वहिनीकडे लक्ष नसतं. वहिनी लगेच बोलतात की अहो भाऊजी तुम्ही कुठे हरवलेत, तुमचं लक्ष कुठे आहे, अहो उद्याच्या दिवसाचे विचार करता की ही गीता आता ह्या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की हो, उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे विचार करावाच लागेल ना. इकडे ही तेजसला आपली वहिनी बोलते की अहो उद्याचा कार्यक्रम अगदी पार व्यवस्थित पडणार आहे. तेव्हा आता हा तेजस या वहिनीला बोलतो की वहिनी तू पण येणार आहे का उद्या बघण्याच्या कार्यक्रमाला? तर गीता बोलते की हो, का नाही येणार मग. तेवढ्यामध्ये आता आबा ही सर्व दरवाजामध्ये उभं राहून सर्व काही यांचं बोलणं ऐकत असते. पण तिथे येते. आबा लगेच या दादाला बोलते की दादा आता उद्या घरी आपल्या घरी बघण्याचा कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही सर्वजण खूपच खुश आहे, असे पण आता आबाई तेजसला सांगते. तर आता तेजस थोडा कन्फ्यूज होतो की तेजस लगेच बोलतो की आपल्या घरामध्ये आहे का तो कार्यक्रम? तर आता सुनंदा ही हळूच या गीताला बोलते की अगं घरामध्ये नाही ठेवता येणार तो कार्यक्रम, कारण हा तर बाहेरच आहे, मग याला घरात कसं येता येणार, असं पण आता सुनंदा या गीताला सांगते.
त्यानंतर इकडे आता ही सुनंदा या तेजसला बोलते की आता काही बाहेर थोडा हा कार्यक्रम करता येईल, बाहेरच करूया नाही तर हा कार्यक्रम, असे पण सुनंदा ही तेजसला बोलते. त्यावर तेजस बोलतो की तुळशीचं लग्न आहे का तो कार्यक्रम बाहेर ठेवायला, घरामध्येच करूयात बघण्याचा कार्यक्रम. इकडे आता ही सुनंदा बोलते की हो घरातच करूयात, तिकडे मानसीला नको त्रास द्यायला, असे पण आता ही सुनंदा बोलते. त्यानंतर आता तेजस बोलतो की नाही आता काहीच प्रॉब्लेम नाही, आपण हा कार्यक्रम घरातच ठेवू. त्यानंतर आता हा गीताला हा तेजस बोलतो की तुमची ती कैदाशीन तिचं काय करायचं. तर आता इकडे ही गीता बोलते की कुठली कैदासीन हो. त्यानंतर तेजस बोलतो की ती नाही का ती गायत्री वहिनी कैदाशीन, असे पण आता तेजस या गीताला सांगतो. आता जाऊ द्या ती, आपण एकदा बाहेर गेली की मग हा कार्यक्रम करूयात. आता गीताला हे म्हणणं खूप पटतं. गीता बोलते की ठीक आहे, आता आपण खरोखर उद्या घरामध्ये बघण्याचा कार्यक्रम ठेवूयात. त्यानंतर आता ही गीता या सुनंदावर खूप खुश होते आणि बोलते की आई मी येते उद्या बरं का, असे म्हणत आता गीता तिथून निघते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आभा आणि सुनंदा रूममध्ये जातात. इकडे तेजस आपल्या मनाशी बोलतो की बरं झालं, खूप दिवसांपासून जे काम लटकलं होतं ते पूर्ण होणार आहे. उद्या मानसी रणजितरावांशी लग्न करण्यासाठी तयार होणार आहे, होकार देणार आहे, असे पण सर्व काही स्वप्न आता तेजस रंगू लागतो. परंतु मित्रांनो, प्रत्यक्षात ते तेजसलाच पाहुणे बघण्यासाठी येणार असतात हे सत्य काही तेजसला अजून कळलेलंच नसतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही मानसी या संपतरावांच्या फोटोपुढे येऊन उभी राहते. मानसीने या संपतरावांच्या फोटोपुढे ते गळ्यातील असणारं मंगळसूत्र ठेवलेलं असतं, कारण ते संपतरावांनी या मानसीला दिलेलं असतं. आता मानसीला ते मंगळसूत्र हातात घेतल्यावर इकडे आपल्या आईचे सर्व काही बोलणे आठवत असतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की सुनंदा ही घरामध्ये देवपूजा करत असते. इकडे आता ही आभा सूरजला आणि दिनेशला हाताला धरून या आपल्या आईकडे घेऊन येते आणि बोलते की आता बघा तुम्हाला आई काय सांगत आहे ते. नंतर सुनंदा ही आता दिनेशला आणि तेजसला सांगते की उद्या आपण आपल्या तेजसला घरी बघण्यासाठी पाहुणे बोलावले आहेत, उद्या घरामध्ये बघण्याचा कार्यक्रम ठेवला आहे, असे सुनंदा ही दोन्ही मुलांना सांगते. आता सूरज आणि दिनेश दोघेही या आपल्या आईला बोलतात की काय बोलतेस आई तू हे. तर सूरज बोलतो की स्थळ कुठलं आहे पण. तर आबा बोलते की अरे गीता वहिनीने हे स्थळ बघितलं आहे, आपल्याकडे गणपती विसर्जनासाठी ती गार्गी मुलगी आली नव्हती का, ती आपल्या तेजसला दाखवायची आहे, असे पण ही आता आबा आपल्या दोन्ही भावांना सांगते. दिनेश आपल्या आईला बोलतो की अगं आई तुझं हे काय चाललंय, अजून तर तात्यांनी तेजसला माफ केलेलं नाहीये, घरामध्ये घेतलेलं नाहीये आणि तू त्याला बघण्यासाठी पाहुणे बोलावलेत, असे पण दिनेश या आपल्या सुनंदाला बोलतो. दिनेश आपल्या आईला बोलतो की अगं आई हे सर्व जर गायत्रीला तर कळलं तर काय होईल गं. नंतर इकडे आता सुनंदा बोलते की जाऊ दे, अगोदर बघण्याचा कार्यक्रम ठेवूयात, नंतर आपण या गायत्रीला सांगूयात, एकदा मेन काम झालं तर पुढे काही प्रॉब्लेम नाही, असेही सुनंदा या दिनेश आणि सूरजला सांगते. त्यानंतर हा सूरज पुन्हा एकदा विचारतो की मुलगी कोण आहे. आबा बोलते की अरे मी तुला मगाशी सांगितलं ना, गणपती विसर्जनाच्या दिवशी जी गार्गी आपल्याकडे आली होती ती मुलगी तेजसला दाखवायची आहे, असे आबा या आपल्या सूरजला बोलते. तर आता इकडे हा दिनेश आपल्या आईला बोलतो की आई मला ह्या बघायच्या कार्यक्रमाला थांबायला खूप आवडलं असतं, परंतु अशी अचानक सुट्टी नाही घेता येत, अचानक नाही घरी राहता येत, असे पण दिनेश सुनंदाला सांगतो. आता सूरज बोलतो की जाऊ दे मी आहे, तू नको टेन्शन घेऊ. आता दिनेश सर्वांना सांगतो की गायत्री ऑफिसच्या कामाच्या यायच्या आतमध्ये सर्व काही तुमचा कार्यक्रम उरकून घ्या, नाहीतर ती भडकेल, असे पण आता दिनेश सर्वांना सांगतो.
आता दिनेश या आपल्या आईला बोलतो की अगं तुम्ही गायत्रीची व्यवस्था केली, परंतु ती दोन छोले आहेत ना आपल्याकडे. त्यानंतर आता इकडे आबा बोलते की त्यांची सर्व काही आम्ही व्यवस्थित केली आहे. आता इकडे ह्या विनोदला आणि छायाला एका ठिकाणी फोन करून अर्जंटली निमंत्रणासाठी बोलवलेलं असतं आणि हे सर्व गीताच्या सांगण्यानुसार केलेलं असतं. आता गीता ह्या सुयोगची मदत घेत असते. गीता या सुयोगला हाताशी धरून हा सर्व प्लॅनिंग करत असते. इकडे आता ही गीता या सुयोगला सांगते की आबाच्या कॉलेजमध्ये एक मुलगी होती गार्गी नावाची, ती तुमच्या कॉलेजला ज्युनियर होती. आता हे सर्व काही गीता या सुयोगला सांगते, परंतु सुयोगला काही ती गार्गी आठवतच नसते. सुयोग या वहिनीला विचारतो की गीता वहिनी मला एक सांगा, तेजस या लग्नासाठी तयार झाला का? तर आता गीता वहिनी हो असं बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे घरी पाहुणे येणार, त्यामुळे आता इकडे तेजस, सूरज आणि ही आबा इकडे बाहेर आता बैठक व्यवस्था पूर्ण करत असतात. तेजसला माहीतच नसतं की हा कार्यक्रम आपल्याला बघण्याचा ठेवलेला आहे आणि आपल्यासाठीच आहे. आता हा तेजस आपल्या मनाशी बोलतो की मिस लकी जामला बघण्यासाठी एवढी सर्वजण तयारी करतात याचं मला खूप आश्चर्य वाटते, असे पण तेजस आपल्या मनाशी बोलतो. तेवढ्यामध्ये आबा आपल्या हातात एक शर्ट घेऊन येते आणि या तेजसला बोलते की दादा तू हा शर्ट घाल आणि तयार हो, आम्ही सर्व कामे करतो. आता तेजस बोलतो की अगं आबा मी ऑलरेडी तयारच आहे, शर्ट तर मी घातलेलाच आहे, असे पण हा तेजस बोलतो. तेव्हा सूरज आणि ही सुनंदा दोघेही आता ह्या तेजसकडे बघत राहतात. पुढे असं बघायला मिळतं की तेजस या आबाला बोलतो की अगं बघायचा कार्यक्रम काय थोडा माझा आहे का, तुम्ही मला शर्ट घालायला लावता. आता ही सुनंदा, सूरज आणि ही आबा तिघेजण कन्फ्यूज होतात. त्यानंतर आता हे तिघेजण या तेजसला बोलतात की अरे तुझ्याच बघण्याचा कार्यक्रम आहे हा. आता तिघांच्या तोंडातून हे सत्य ऐकताच इकडे तर या तेजसला खूप मोठा धक्का बसतो. तर आता इकडे सूरज आपल्या आईला बोलतो की आई तू याला काही सांगितलं नाहीस का? त्यावर इकडे सुनंदा बोलते की हो मी सांगितलं त्याला सर्व. आबा बोलते की अरे काल तर आम्ही तुला बघायचा कार्यक्रम सांगत होतो तेव्हा तर तू खूप खुश होता आणि आता तू असं काय बोलतोस? दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की सुनंदा या तेजसला बोलते की अरे घरामध्ये लग्नाच्या वयाचं कोण आहे हे तरी तू समजून घ्यायला हवं ना, आणि तुलाच बघायला हा कार्यक्रम ठेवलेला होता, असे पण आता ही सुनंदा या तेजसला बोलते. तर तेजस बोलतो की मला वाटलं की ह्या मानसीलाच बघायला पाहुणे येणार आहेत, असे पण तेजस आपल्या आईला सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता हा रणजित इकडे आपल्या ऑफिसच्या बाहेर निघलेला असतो. आता इकडे रणजित आणि रजनी दोघेही गाडीच्या जवळ येतात आणि दोघे आता इकडे मानसीला बघण्यासाठी जाणार असतात. दोघे गाडीमध्ये बसून आता इकडे मानसी म्हणजे या प्रभूंच्या घरी येतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की रणजित व आपली ही आई दोघे गाडीत बसतात. तेव्हा रणजित आपल्या आईला सांगतो की हे बघ, आपण लग्नाची मागणी घालायला चाललो आहे, त्यामुळे तेजस रावांनी जेवढं काही सांगितलेलं आहे ते सर्व तुझ्या लक्षात आहे ना, असे पण आता हा रणजित आपल्या आईला बोलतो. तर आई बोलते की ठीक आहे, मला सर्व माहीत आहे, त्या लोकांशी प्रेमाने वागत असेल तरच माझ्याबरोबर चल, नाहीतर मी एकटा जातो, असे पण रणजित आपल्या आईला स्पष्टपणे सांगतो.
आता इकडे ह्या रजनीने या मानसीसाठी खूप काही दागिने आणि साड्या वगैरे घेतलेल्या असतात. आता ही रजनी बोलते की बघ, मी काही हे कुणासाठी घेतलं आहे, ती आता जरी तुझी होणारी बायको जरी असली तरी जहागीरदारांची सून होणारी आहे, त्यामुळे मला काही हे सर्व नको आहे का, असे पण आता रजनी या रणजितला सांगते. त्यानंतर मित्रांनो, उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता ही गार्गी आणि गार्गीचे आई-वडील दोघे इकडे तेजसच्या घरी येतात. आता सुनंदा, सूरज, तेजस सर्वजण समोरच बसलेले असतात. आता ही सुनंदा बोलते की आमचा तेजस आवडला का तुम्हाला, आणि गार्गी तुझं काय म्हणणं आहे बाळा सांग बरं. तर आता गार्गी बोलते की हो, माझा होकार आहे आणि मला तेजस आवडला, असे पण गार्गी सर्वांसमोर बोलते. त्याचवेळेस मित्रांनो, आता तेजसला विचारतात की तुला गार्गी आवडली का. आता तेजसचा चेहरा पडलेला असतो, परंतु तेवढ्यामध्ये सुनंदा समोर आता ही गायत्री आणि विनोद व छाया दोघे तिथे येतात. आता ही लगेच गायत्री सर्वांसमोर बोलते की नमस्कार, आणि त्या गार्गीच्या आईवडिलांना नमस्कार करते आणि बोलते की मी आहे प्रभूंची मोठी सून आणि खरोखर सासूबाई तुम्ही तर खूप मोठे नियोजन केले, मला न सांगता मला न बोलता हा कार्यक्रम ठेवला आहे, परंतु मी अगदी वेळेमध्ये पोहोचले बरं का, असे पण ही गायत्री आता या सुनंदाला बोलते. आता गायत्री अशी पाहुण्यांमध्ये अचानक आलेली बघून इकडे आता ह्या सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.